आता ते अजून ते दोन दात आहे.
हा, ये दोन.
हा, एक जात एक शिक्काशी द्या पाहुणे टाइमले तुमले वासरा माग नाही शकत ती टाकसो मी पाहुणे टाइमले वापस जात नाही मी.
तू त्या काम कर बघ.
म्हणून तर तुला फोन करत नाही एवढा भाऊ.
मग तुला आई मोबाईल बी आई चालू राहता बोनी टाइम वापस नाही.
त्या एक नोट या वासरांचा व्यवहार आहे. ही नाना त्यांचे 2-3 फोन आहे. कुठले आपण?
देवपूर पाडे देवळा तालुका.
माल देवळा तालुका.
देवळा तालुक्याहून आलेले आपल्या नावावर, वापस नाही.
देवळा तालुका. बराबर.
काय नाव आपलं?
प्रभाकर सखाराम बच्छाव, देवपूर पाडे.
प्रभाकर सखाराम
प्रभाकर सखाराम बच्छाव.
सखाराम
बच्छाव.
हा
देवपूर पाडे देवळा तालुका.
खाल घे.
देवळा तालुका आहे.
तर खाल घे.
हा तिकडे घे.
गाव काय?
भाऊसाहेब सखाराम बच्छाव, देवपूर पाडे.
गाव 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 देव.
काय नाही, 91,000 रुपये सांगा फक्त. बोला नाना. हॅलो, कोण?
परमा दादा
राहू दे आता, शांत जा. आणि वासर गरीब आहे, चांगला आहे. आणि नाही गाजरी पूर्ण नाही शे.
हे ठाव आम
थोडा थोडा से बात एक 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 एक
गाजरी कोरणा एकदम धवळी राणी, त्याला गाजरी म्हणतात.
कवळ
नाही कवळा कवळा.
पुढे
मागे मारा तर मिशे नाव चेंज करायला बी ते बी टेन्शन नका घेऊ. अजून काय बोला ना विचारा त्यांना जोडी बांधे काय त्या.
मग मी गॅरंटी 15 दिवसात पैसे घेतात.
हा जोडी बांधे.
15 20 मला फोनवर पैसे टाकतात त्यांनी काही.
हा
त्यांना बोल ना.
बोला, काही हरकत नाही. तिथलाही कमी मागा, काही हरकत नाही. 85,000 कमी मागणार असलेस फक्त ठेपावर बोला आणि माल न मोल लावा.
अरे सांग ना काय काय.
अरे 45 मध्ये 41 मध्ये ना मार काढायला निघतात. नाही काहीतरी ठेपा काल बोलत तर यावर होय बा. तुम्ही कितलाही कमी मागा, मला आनंद आहे, तो काही विषय नाही. हा आणि मना नावावर यायचे ना, तुमच्या जोडी देणार 100%.
त्यासले वागाड नाही
नावर नावर
हा
शेठ 2 वर्ष अन्वर त्यासले वागाड नाही जीव लावणं पडे.
बागाडा शिवा काही नाही शे.
अंग नाचतो
देखा
2 वर्ष बैल
त्या काही लगेच गरज आहे.
पोरगाले सर्व्हिसले लावा ना शे, तर शिक्षण करावं लागत टक्केवारीसाठी.
मग त्या तेवढं करणं बी पडेल ना मग यासाठी बी तेवढं करणं पडेल ना.
हा मग तेच सांगत म्हणजे यसले आपण कधी शिक्षण देणं ना तर मालच बनी असं आहे ते.
मग
2.5 लाखनी जोडी बनी ना मग माले बी समजे काहीतरी मागू नका. 51 का 71?
51,000 नाही 51 काय करा नाही.
51 हो 71.
हा मागू द्या, मागू द्या दादा. 40, 45, 51.
51,000.
मी 85 सांगेल. 90चे 85, 85चे 81.
85 81.
दोघं गोरे बघा, नजर बघा गोऱ्यांची, क्वालिटी बघा, साईज बघा, एक सारखे वासर आहे दोघं. आणि वासरांचा व्यवहार होणार आहे. त्यांनी पण चांगले मागितले आणि कमी मागितले तर मला राग नाही, मी देणार आहे 100%. फक्त मित्रांनो ज्यांनी हात बांधलेले असतील हात सोडून घ्या फक्त प्लीज. आणि व्यवहार करायचा आहे बस.
राम राम.
नमस्कार दादा, नमस्कार. बरं मी काय म्हणतो, तुम्ही मागितले त्याच्याबद्दल काही हरकत नाही, पण 80ला
एवढं नाही चालणार.
नाही.
इथूनच गोरागी जायचे तर आता चालू काय 47,000 मागी जायचे.
बर नाही की जायचे ना आम्ही ते.
या थोडासा आमले काही काय ना आम्ही मागात आम्ही मदत प्रमाणे.
बर बर हे पहा ना नाना, मी काय म्हणतो, मागा मी देस. बरं बोला नाना, मला समजू द्या.
बोला अण्णा.
काय कर रहा ना
तुमने अपेक्षा आहे तर लोक मागितल्या बहुनी टाइमले, नाही तर नाही औषध नाही.
हा
तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या, मला परवडले देणार, तुम्हाला परवडले घ्या, बळजबरी नाही. मला परवडले देणार, तुम्हाला परवडले घ्या, पण माझ्या नावावर आल्या गिऱ्हाईक वापस नाही.
नाही.
किती कमू द्या, फक्त 2000 नफा भेटू द्या. किती?
अन्वर दादा, तुम्ही बी ठेपा दावा, एक शब्द बोला,
हा
एक शब्द नेमका सांग.
एक ठेपा दावा तुम्ही.
आम्हाला शांतता ठेवा तुम्ही फक्त.
तुम्ही एक शब्द बोला पण.
हा
बोला बोला शेठ बोला तुम्ही.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीकडं आणि व्यवहाराकडे बी.
हा ना मग बोला ना तुम्ही आज एक शब्द
हा देवळावर नाना आलेले, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
बोला, एक शब्द ठेपा बोला.
असं आहे का?
5-10 मिनिटं समजा.
बरं 75 इथं गण देवाला तयार शे.
देवा घ्या ना.
म्हणजे
नाही नाही तर नाही औषध असं आहे ते.
नाही
बोला नाना, एक शब्द बोला तुम्ही. एक बात वर व्यवहार नहीं होना, तेरे नाका बोर्ड सामने वाला नहीं.
55,000 चला जाऊ दे रांना.
अरे दादा तुम्ही शांतता ठेवा, शांतता मागू द्या ना कमी.
ओ ओ
मागू द्या.
शर्ट 55,000.
शेठ 55,000 रुपये.
दादा हसत हसत 55 केलेले.
55,000.
हा पण तुम्हाला वाटतं का 55ला मला भेटले असतील?
55,000 केले मित्रांनो, बघू शकता.
मी बी तर तुमच्या माझ्यासारख्यापासून आणलेले आहे ना. गाडी भाडं हे खर्च हे सर्व मला तुम्हाला तुम्हाला वाटतं का मला 55ला भेटले असतील?
अहो शेठ, अहो 2 वर्ष वागाडला शेठ ना.
अरे किती कमी मागू द्या. का बरं बोलतो मी असं?
तुम्ही
समोरच्या व्यक्तीला मेसेज चुकीचा नाही जायला पाहिजे.
तुम्ही तुम्ही 75,000 आणा होती, आमले 55 चाल राही ना.
5,000 आमले काय सांगता तुम्ही बरोबर आहे.
हा तुम्ही 75 आणा होती का 80 आणा होती का 35 आणा?
ना ना मी काय म्हणत, मी 10 आणणार बरोबर, तुम्ही 5ले मागा तरी राग नाही.
हा बस. हा हा बस.
नाही काही नाही काही नाही.
शेवटी व्यवहारतून व्यवहार
हा
बरोबर.
होणार शे. रोजी रोटी भेटल्याशिवाय कोणी देणार नाही, बरोबर.
नाही.
तुम्ही नावावर आले त्याच्यामुळे वापस नाही. एवढं आहे, दुसऱ्याकडून 2000 कमवायचे, तुमच्याकडून 1000च कमवायचे द्यायचे.
मग ते चालू आहे बिना चालू.
दादा एका मी काय म्हणालो,
चालू म्हणा ना. मग मग 55 मग
प्रत्येक प्रकारनी गाडी लिंगेल ते गाड्या सारख्या दिसत असतील बी 4 टायर राहत असतील बी 4 राहत, रेट मा फरक राहत
अभ्यास
का नाही?
मी काय
हा
हा.
दररोज पास मी तुला भाऊ
अरे अभ्यास केल्याशिवाय बी ज्ञान मिळणार नाही, आहे का नाही?
या तेवढा कथा उभा घेतला आधी आपला घर पाहिजे.
बरं ठीक आहे, थोडीफार विनोदबाजी केली पाहिजे, त्याच्याशिवाय बी काही आहे नाही.
हा मग
आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. नाना तुम्ही एक शब्द व्यवस्थित बोला, मी थोडं हे बघा, मी काय 2 मिनिटं ऐकून घ्या,
नाही हा ते
घास ते भूक नाही.
नाहीला औषध नाहीये माझं, ऐकून घ्या. थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येतो.
थोडं भिका बारका चालू का आणि
सर्व कामले चालतील त्या, फक्त लाईन लावा लागेल 2-4 दिवस.
नाही ते तर मला मान्य आहे.
हा सर्व कामले
हा बिरका चालू आहे. आज रोजी बुवा,
तो
चालतच त्या.
आज रोजी दुशेर घेतस का बुवा?
चालत राहू
असं दुशेर घेतलं पाहिजे ना.
शेर घे.
4-5 जणांचं म्हणून लागली माहिती आहे बाहेर.
अरे टेन्शन घेऊ नका, खिलारी जाते शिकवायला लागत नाही, गावठी नाही शेती.
नाही ते मान्यच आहे ना ते.
आणि सर्वच तुम्ही सांगितले ना, सर्वच करीत ना, तर मग मी काय बोलतो तुम्ही काय? बरं 71
तुम्ही ते करा.
नाही हो, दुसरं आहे ते.
हा ना मग ते करा ना. नोट राहू द्या, नोट राहू द्या.
फोटो टाका.
वास्तविक पाहिजे तसे दोन लाख वाजून पाहत आहे. आधी बसत नाही बसत.
आणि बोवणी अजून झालेली नाहीये, बोवणीला थोडा वट लागलेला आहे. नाना त्यांच्या मुलाला फोटो टाकू राहिले ते, म्हणजे फक्त एक व्यवहाराला 5 मिनिटाचा ब्रेक घेऊ, ब्रेक नंतर बोलू.